रो घर जेर जेर जे रामृतवाणी सुनाये वाह कोणी काही हां पण गत वेरिचकस बस कोणी काही वाह वाग दंगाला थोडा नजारो जे मैसाळिया मांगळो घोडे रो थारा वाह वाग दंगाला थोडा ला छोड दारोच माई साळिया मंगळा झोडरोच हां कोणी गई आज गतवेरीच वा वा पण वाग काय किदो कोणी काय वाघ हुशारी किदो हां वा काय के लागो साळियान ए साळिया के लागो वा वा मय एगो के लागो बुढो हवे अब भाई रात के लागो तमेन देदूच आहा जेन लागे जेन लाभा केला गो वा वा जना साळिया हुशार कोनी के पर साळ्या के लायो हालना हळणा लाय पकडन वाह ओनी आयो अरे काय भाके लागो वाह वाक के लागो, वाँ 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 के लागो वाँ वाँ से राजधानी देरो छ हां अन उ बूढो यो गो के रोज के लागो वाह अन तू जंगले माई रैची के लागो हाई रात राजधानी के लागो तो शोभा छ हां कोनी के वाह जना वाग व साळ्यार वा सांमळन ताणी हालना आवगो वाह आवदार बादेर माई अन हु बरगो साळ्या कच मामा आ, ही लिहाय केला गो हार वन लानी केला गो काने मंत्र देऊन लाग वा कनि काही हान लिहाय कन आणि कान दे वा काही कि दो गर्दन तो तो मस्का नाको वा कळजो बुका खायला लगोन मुंडी तोडन चांगली साळ्या कन झाला दिनो साळ्या ही खावस तर ववडी साळ्या काही किदो खागो गोरो भेजो काडन खागो आणि हानू जो पुन्हा कान पकडन अन लटका नाको वा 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 पज एवढो खाणवे जायर बादर माई वाक कतवन साळ्या हा मुंडी झाला केला गो वर मुंडी झाला दिनो वाह कोण खोलन देख हा हा तो माई काही छेनी अरे साळ्या केला गो ये माई भेजो काही येगो अरे एर भेजो जर रयो तो, तो कान झालाती काय के लागो एर कन भेजो जर रयो तो के लागो तो तार कन आवतो काही हा भजन्याओ जरा भेजा ध्याने मरे काडो वाह म तो केरी नाम लीदो कोनी कोनी काही हा तम आछे तो भले

we <laughs> सभा भरीच इंद्र देवेरी रे सभा भरीच अरे हां कोण काही गंगा माता चालन अरे चालन ए सभा भरीच हो

पत्नी भगवान वाळे ती उतो जारी वडन अरे तुमचे दिशा पडी जाणं निरा कोणी काही ए सबा भारी जाऊस Todo उत्तर हां कोणी काही दिशा छोडन भजन कऊ लागस कोणी काही जन आपण वामन ब्या के दिन चक्र चक्रकू कसे रच काही रच आपण तेजे बुबराचा हां पण आपण कुणशे अवस्थाचा कुणशे चक्रेपचा हां कोणी काही आवी तेजर भी कळ जाय आपण हाऊनी तेजर कळेब्या मेजाने कसे जाय हा हा वा ये फक्त बोलके संकू था हां तम केवा छो चालो वा तेजे जे बोल रो चू कुणशे किरण बेसेरच मार तयारीच वारे करायच नी नाही न जर मत मत मार किरण न पुरी बेसेन भजन सोड दू चू आजी वा हा मी काही कचे गुरु चेला छे बावन वर्ष एरेच ग्यार वर्ष कंती भजन करू चू वा वा कारण काय कसा सभा भारी चा हो सभा भारी से दिशा गुरु व ताव चरी काय व दिशा जाऊ लागायचं ग्रम भजन काय कत्र यात्रा पुराना त्याचा खेळ लागत हा सहा शास्त्र अठरा पुराण त्याचा केला गाता वाये वाचे चराट होतो त्याला काय तोटा राम भजोरे राम ज्ञानी राम भजोरे राम कारण काय ए सहा शास्त्र अठरा पुराण कोडा हामेन बी आवच अरे हामेन कोणाचा कोडा हा फोडाचा गोडा कोडा कोणी खेळण कोडा कारण काय राम गाली गंगेला तो नायाने आले कोट गेली धुयाला गंगेचा मुळ द्यावे सांगून रे राम गंगेला तो नाले कोट गेली धुयाला वा या गंगेचा मुळ गरुपत्रा द्यावे सांगून हा रे कोणी काही पान जैसे पता सुपारी जैसा रंग पारा देवर छोड के भाग जेट आसो रंग कोणी काही राम भदोरे राम ज्ञानी राम ಿ ಸಂತೋ ಲೆಕನ ಚಲೇ ಗುಜಾಳೆಗೊ ಮಹಾರಾಜ ಚೆಕ್ ಆಗ ಲಾರಿ ಗಗನ मन सारी मन बळगो सीता बळगी सारी वा कोणी काही हा गज घळ भारच कारण काय कसं हा गल का गी घळ Sampai बळगी बळगो विष्णू बळगो बळगी माया सारी गगन मा आग लागी घण भारी कोणी काही हे धरती जत्री माया छोंदून से आग लागी लागी मारा काय कस आग लागी घण सूर्याबी बळगो बळगे तारांगन सारी पेटम भी आग लगी महाराज आपन काय आग लगी घळ भारी गंगा ने महाराज आग लगी घळ भारी Thank you.